उद्योग राहुद्या महाराष्ट्राला, तुम्हीच जा गुजरातला. उद्योग राहुद्या महाराष्ट्राला, तुम्हीच जा गुजरातला.
महाराष्ट्राचं नेतृत्व गुजरातच्या अधीन गेल्यानं महाराष्ट्रातील उद्योग गुजरात राज्यात स्थलांतरित करण्यात येत असल्यानं महाराष्ट्रातील तरुण बेरोजगारीच्या घाईत लोटला जात असून त्याचं लक्ष विचलित करण्यासाठी हिंदू मुस्लिम समाजात भांडण लावण्याचं पाप महायुती सरकारचे गुजरात धार्जिणे करीत असल्यानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महेबुब शेख यांच्या आदेशानुसार व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शिवभूषण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली युवक तालुकाध्यक्ष विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली पाटोदा तहसील कार्यालयाच्या समोर लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. यावेळी उद्योग राहुद्या महाराष्ट्रात, तुम्ही जा गुजरातला तसेच महायुती सरकारवर ॲडव्होकेट सय्यद वहाब, शिवभूषण जाधव, कॉम्रेड महादेव नागरगोजे, गणेश कवडे यांनी प्रचंड घोषणाबाजी करत सडकून टीका केली. मागणीचं निवेदन नायब तहसीलदार माननीय श्रीनिवास मुळे यांना देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार तसेच युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे प्रदेश अध्यक्ष, युवकचे प्रदेश अध्यक्ष महेबूबभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर जे महाराष्ट्रातील उद्योगधंदे आहेत, जे युवकांसाठी एक संधी होती, ती नोकऱ्याची संधी ही गुजरातला नेली. त्याविरोधात पूर्ण तहसील, पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यामध्ये तहसील पुढे युवकाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी गुजरातवर स्वारी करून या महाराष्ट्राला एक नेतृत्व देण्याचं काम केलं, तेच नेतृत्व कुठंतरी आज हिनवल्यासारखं मुद्दाम जाणून बुजून आमच्या या महाराष्ट्रातली जे उद्योगधंदे आहेत हे गुजरातला नेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या स्वारीचा बदला घेतल्यासारखं हे गुजरात गुजरातमधले लोक वागत आहेत. म्हणजे हे नेतृत्व जे आहे गुजरातच्या हाती गेल्यामुळं आज महाराष्ट्रामधील उद्योगधंदे हे गुजरातला नेऊन त्याचं त्यांच्या गुजरातचं कसं सक्षमीकरण होणे होईल याचा विचार करत आहेत, पण महाराष्ट्र कसा दुर्बल आर्थिक किंवा आर्थिक खाईत लोटला जाईल याचा विचार हे गुजरात गुजरातचे लोक करत आहेत. जे या गुजरातचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पूर्ण देशाचे पंतप्रधान आहेत की फक्त गुजरातचे पंतप्रधान आहेत असा प्रश्न आम्हाला पडतोय. या महाराष्ट्रामध्ये जी सत्ता आहे ही सत्ता पूर्णपणे आज त्यांची आहे, भाजपची सत्ता आहे. मिंदे सरकार मुख्यमंत्री आहेत, म्हणजेच ते शिंदे सरकार मुख्यमंत्री आहेत. हे शिंदे सरकार कसल्याही प्रकारचा याच्यावर अंकुशन लावू शकत नाहीत, कारण त्यांच्या सपोर्टमुळं किंवा या भाजप सरकारमुळं ते आज मुख्यमंत्री आहेत. याचं पूर्णपणे आज या जनतेला निवारण दिसत आहे. त्यांनी महाराष्ट्रातील हीच योजना नव्हे तर भारत देशामध्ये एक गोरगरिबांसाठी जी नोकरीची संधी होती, सैनिक भरती होती, ती सैनिक भरतीसुद्धा त्यांनी तीन वर्षावर अल्पावधी याच्यावर आणून मुद्दाम जाणून बुजून या युवकांना कसल्याही प्रकारचा किंवा कामधंदा न ठेवता बेरोजगारीकडे कसा युवक ढकलला जाईल याची काळजी हे सरकार घेत आहे. आणि आज कुठं लाडकी बहीण योजना किंवा अनेक योजना काढून कृषीला आम्ही लाईट फुकाट देतो किंवा कुठल्याही प्रकारचा गाजावाजा शेवटच्या महिन्यात, म्हणजे ह्या तुम्ही फक्त शेवटचे एक महिना किंवा अजून पुढच्या महिन्यात इलेक्शन होऊन पुढचं नवीन सरकार स्थापन होईल या काठावर म्हणजे एक महिन्यात तुम्ही ह्या योजना लागू करतात. पाच वर्षे झोपले होते का? पाच वर्षे कसल्याही प्रकारची योजना लागू केली नाही आणि शेवटच्या एक महिन्यात तुम्ही कशी योजना लागू करता? म्हणजे फक्त हे तुम्हाला दाखवलेलं मधाचं बोट आहे आणि पुन्हा सत्ता आणून पुन्हा हा महाराष्ट्र दुर्बल करण्याचा प्रयत्न जो त्यांनी चालवला आहे त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि त्याविरुद्ध इथं आज या युवकांच्या वतीने मोर्चात सामील होऊन मोर्चात नेतृत्व करून आज त्या सरकारचा निषेध व्यक्त करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार युवक प्रदेशाध्यक्ष महबूबभाई यांच्या संकल्पनेतून आपल्या महाराष्ट्रातील जे काही उद्योगधंदे गुजरातला पळवले गेले आणि हे उद्योगधंदे गुजरातला पळवल्या जात असताना आणि पळवले गेले असताना सरकार महाराष्ट्र सरकारची जी काही भूमिका, ठोस भूमिका घेऊन या प्रकल्प नेण्याला त्यांनी जो काही विरोध करायला पाहिजे होता तो खरं पाहिलं तर मोदी शहांच्या दबावाखाली आपलं हे महाराष्ट्र सरकार वागत आहे हे यातून सिद्ध होतं. आणि या खरं पाहिलं त्याच्यामुळंच त्यांना मिंदे सरकार ही उपाधी दिली तरी बी ती वावगी ठरणार नाही, कारण भारता महाराष्ट्रातले तरुणांच्या हाताला रोजगार देणारे, तुम्ही उदाहरण घ्या, वेदांत फॉक्सकॉनसारखा एक प्रकल्प महाराष्ट्रातील एक लाख युवकांना तो रोजगारी देऊ शकत होता. एक लाख रोजगार युवकांना रोजगार देणारा प्रकल्प जर ब गुजरातला जात असेल आणि गुजरातला नेत असताना जर महाराष्ट्र सरकार जर त्याला विरोध करत नसेल कसलाही, तर हे मिंदे सरकार आहे नाही तर काय. पर्यायानं तो प्रकल्प गेल्याच्या नंतर येताला एक लाख बेरोज युवक हा बेरोजगार बेरोजगार झाला. हा वेदांत फॉक्सकॉन हा प्रकल्प प्रकल्पच नाही तर यासारखे असे छोटे मोठे जवळजवळ दहा ते बारा प्रकल्प हे गुजरातला नेण्याला गेलेले आहेत. हे प्रकल्पच नाहीत, महत्त्वाच्या ज्या काही महत्त्वाचे जे काही देश लेवलचे ऑफिसेस आहे ऑफिसेस आहेत हे हे सुद्धा सगळे गुजरातला नेले गेले आहेत. जहाज बांधणीसारखे प्रकल्प, विमान विमान बनवण्याचे का कारखाने, ओ एन जी सी सारखे प्रकल्प हे सगळे गुजरातला नेलेले आहेत. पर्यायाने बा- प्रत्येक घरातला I I T झालेला तरुण हा सुद्धा आता बेरोजगार झालेला आहे. मोठ्या कष्टानं, काबड कष्टानं काबड कष्टानं ऊस तोडून, शेतातून शेतात काम करून आईवडिलांनी युवकांना मोठ्या परिश्रमानं मोठं केलेलं असतं, शिकवलेलं असतं, ही असतं. आणि एवढं शिकून सवरून जर त्याला रोजगार भेटत नसेल समजा आणि त्याला जर नोकरी भेटत असेल आणि नोकरीची संधी असताना, इथं प्रकल्प असताना जे जर प्रकल्प जर बाहेर जात असतील आणि या प्रकल्पाला जर हे म- युतीचं सरकार जर ब- काही विरोध करत नसेल तर याच्यासारखी दुर्दैवी बाब नाही. म्हणून या <clears throat> दुर्द दुर्दैवी आणि अ, मिंदे सरकारचा निषेध करण्यासाठी आणि याची जाणीव करून देण्यासाठी युवक अ, च्या आमच्या अ, राष्ट्रवादीने जो काही आज अ, हा काय आंदोलन अव अवलंबिलेला आहे, या आंदोलनाला आम्ही फादर ब- राष्ट्रवादी काँग्रेस या नात्यानं आणि आमच्या मित्रपक्षाने आज इथं त्यांच्यामध्ये सहभागी घेऊन त्या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे आणि या सरकारचा निषेध नोंदवलेला आहे.
आज अ, पाटोदा तहसील कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं जे राज्यव्यापी आंदोलन आहे ते आज या ठिकाणी तहसील कार्यालय पाटोदा या ठिकाणी संपन्न झालं. गेल्या दहा वर्षामध्ये जे सगळे महाराष्ट्र पोखरून काढण्याचं काम या मोदी साहेबांनी केलं, या पंतप्रधान साहेबांनी केलं, महाराष्ट्रातलं जेवढं होतं नव्हतं वैभव ते सगळं गुजरातला पळवण्याचं काम त्यांनी केलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये जे मोठमोठाले या देश महाराष्ट्रातले सतरा प्रकल्प या महाराष्ट्रात होणार होते ते सतरा प्रकल्प यांनी गेल्या दोन वर्षात गुजरातला नेले, ज्यामधून साडेपाच ते सहा लाख आमच्या बेरोजगारांना रोजगार मिळणार होता. पण यांनी हे नेल्यामुळं हे आज साडेपाच ते सहा लाख चुली पेटण्यापासून वंचित राहिल्या, म्हणजे अन्याय करण्याचं काम महाराष्ट्रावर यांनी केलं. आणि आज त्यामुळं आम्ही हे टॅगलाईन घेऊन आलो की तुम्हीच जा गुजरातला, आमचे प्रकल्प महाराष्ट्रात राहू द्या. यासाठी महबूबाईंच्या नेतृत्वात आम्ही या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय हे आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि सरकार आज लाडक्या बहिणीला दीड हजार देत आहे, पण लाडक्या बहिणीला सुरक्षा देऊ शकत नाही. आज गेल्या दोन वर्षामध्ये मुख्य आपले जे गृहमंत्री आहेत फडणवीस साहेब, त्या गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये सतराशे महिला अत्याचाराच्या केस जर घडत असतील तर हे गृहमंत्री नेमकं करतायत काय? फक्त हे फोडाफोडीचं काम करणं, सरकारच्या माध्यमातून पैसा कमवणं, पैशाच्या माध्यमातून सत्ता कमवणं, फक्त एवढंच यांचं चालू आहे. लोकांना फक्त संस्कृतीचे डोस पाजतात, पण स्वतः मात्र संस्कृतीहीन ही लोक आहेत, ही मनुवादी लोक आहेत, हे महाराष्ट्राला कधीही वर येऊ देणार नाहीत. यासाठी हे महाराष्ट्राचे प्रकल्प महाराष्ट्रात राहिले पाहिजेत. यासाठी आम्ही आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आणि सर्वांनी आम्ही या ठिकाणी पाटोदा तहसील कार्यालय या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.